राजापूरवाडी येथे दहा एकरातील ऊस जळाला, विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटनं आग, शेतकरी आर्थिक संकटात. राजापूरवाडी तालुका शिरोळ येथे गट नंबर पाचशे पासष्ट ते पाचशे एकाहत्तर या गट नंबरमधील ऊस विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झालाय. साखर कारखाने चालू होण्यासाठी अजून दोन ते दीड महिने अवधी असताना असा प्रसंग घडल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
कृष्णा नदीलगत ही शेतजमीन आहे. शॉर्ट सर्किटमुळे उसाला आग लागल्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ उडाली. शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखून या आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र उन्हाच्या तडाख्यानं आग भलतीच मोठी झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले. या दहा एकर शेतामधील जळीत ऊस जाण्यासाठी अवधी लागणार की काय असा प्रश्न शेतकरी वर्गाला पडलाय. कारण साखर कारखाने चालू होण्यासाठी अजून दोन ते दीड महिने अवधी असताना असा प्रसंग घडल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. घटनास्थळी तलाठी कोतवाल यांनी जळीत ऊसाचा पंचनामा केला. तसेच विद्युत महामंडळ उपकेंद्र टाकळी अधिकारी मारुती नलवडे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व पंचनामा केला. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येत्या चार दिवसात जळीत ऊस उचल न केल्यास दहा एकरमधील ऊस विद्युत महामंडळाच्या कार्यालयासमोर टाकण्यात येईल असा इशारा बंडू पाटील यांनी दिलाय.
मधील एम एस सी बीच्या अंदाधुंदी कारभारामुळे तर नऊ एकर शेती आहे, हे ह्या डांबामुळे ते वायर तुटून मग खाली पडल्यामुळे तिने आग लागून पूर्ण शेती ऊस पूर्ण जळलेले आहे. आणि ह्याला जबाबदार कोण? हे एम एस सी बीवाले येऊन आता पंचनामा करून गेलेत, तलाठी साहेब येऊन पंचनामा करून गेलेत. आणि आता आम्ही काय करायचं? आता दोन महिने कारखान्याला ऊस जायला दोन महिने अजून अवधी आहे आणि आता हे ऊस ऊसाचं काय करायचं? हे काय करायचं? ऊस आता जवळजवळ नऊ दहा एकर ऊस आमचं जळले.
शेतकरी आज राजापूरवाडीतील अ, नऊ अ, एकर तीस गुंठे जम अ, ऊस एम एस सी बीच्या भोगळ कारभारामुळं अ, वायर वायर शॉर्ट होऊन अ, नऊ एकर तीस गुंठे ऊस जळालेला आहे. तरी आज एम एस बीनं हे या ऊसाचं चार दिवसात विल्हेवा म्हणजे आपले कारखान्याला म, न्यावं अशी आमची विनंती आहे. तसेच जर एम एस बीनं हे कारवाई केली नाही, म्हणजे चार दिवसात हे ऊसाची विल्हेवाट लावली नाही, तरी आम्ही अ, सर्व शेतकरी हे ऊस तोडून त्यांच्या ऑफिसासमोर नेऊन टाकणार आहे. ह्याची सर्वस्वी जबाबदार एम एस बी आहे. आणि एम एस बी सुद्धा आता येऊन पंचनामा करून स्वतः त्यांना म, त्यांनी कबूल केलेले आहेत की बाबा हे स्पार्कमुळंच ऊस जळालेलं आहे. आणि अ, आता प्रशासनाचे कोतवाल साहेब, तलाठी साहेब येऊन त्यांनीसुद्धा हे जे पंचनामा केलेले आहेत. तर शेतकऱ्यांचा अजून दोन महिने अजून कारखाना चालू व्हायला तरी आता हे अडसाली ऊस आहेत आणि अडसाली ऊस झाल्यामुळं आता जळाल्यामुळं ह्या नुकसान भरपाईचं कोण जबाबदार घेणार, शेतकऱ्याला वाली कोण आहेत की नाही, ह्याची जबाब कोण विचारणार, हे विषय महत्त्वाचा आहे.
यावेळी आपगोंडा पाटील, कृष्णा पाटील, फुलाबाई पाटील, दरिगोंडा पाटील, बुद्धगोंडा पाटील, चनगोंडा पाटील, अनिल खोत, आप्पासो खोत या शेतकरी वर्गाचा ऊस जळीत झालाय. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.